नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. 2 सप्टेंबर 2024 दुपारी 2 वाजता एक महाराष्ट्रातील ऐतिहासिक मैदान पलूस, सांगली जिल्हा, पलूस ग्रामस्थांनी श्रावण सोमवार कुस्ती कमिटी पलूस ग्रामस्थांनी एक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी एक फार मोठं मैदान पलूस ग्रामस्थ मंडळी घेत असतात आणि या वर्षी फार चांगलं मैदान त्यांनी घेतलेलं. यावर्षी एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान, पुण्याला सरावाला आहे, विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, गंगावे तालीम कोल्हापूर अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली माऊली कोकाटे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज विरुद्ध पैलवान हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्र केसरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. त्यानंतर कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, इंडियन आर्मीचा पैलवान, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, पण टक्कर आहे पैलवान विशाल भोंडो बरोबर, भारत केसरी. त्यानंतर कुस्ती घेतलेली महान भारत केसरी माऊली जमदाडे, गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध मुंबई महापौर केसरी भारत मदने, बारामती कुस्ती संकुल अशी कुस्ती घेतली. त्यानंतर खाली कुस्ती घेतलेली पैलवान वैभव माने, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचा पैलवान विरुद्ध सुबोध पाटील, शिवरामदादा तालीम पुणे. त्यानंतर विक्रम भोसले, कुमार महाराष्ट्र केसरी खवसपूरचा पैलवान विरुद्ध प्रसाद सस्ते, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज, महाराष्ट्र चॅम्पियन. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान सागर तामखडे, गंगावेस तालीम कोल्हापूर विरुद्ध प्रशांत जगताप, व्यंकोप्पा मैदान इचलकरंजी. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान ओमकार मदने, क्रांती कारखाना कुंडाल विरुद्ध रोहित पाटील कोल्हापूर. त्यानंतर अभिषेक देवकर बेनापूर तालीम विरुद्ध सुनील कुमार नांदेड. त्यानंतर खाली कुस्त्या कशा घेतलेल्या तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पैलवान अक्षय कदम बेनापूर तालीम विरुद्ध धनाजी कोळी, महाराष्ट्र चॅम्पियन, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. किरण रिसाळ, कैलासवासी तानाजी सुरुंडे यांचा पठ्ठा पलूसला सरावाला आहे. पवन बंदुगुडे, मोतीबाग तालीम कोल्हापूर. बाळू अपराध पवार तालीम सांगली. शुभम माने, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. सनी मदने, क्रांती कारखाना कुंडाल. मोईन पटेल, छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी.
पैलवान सुजय तनपुरे मामासाहेब मोहोळ इंटरनॅशनल पैलवान आहे. नाथा पवार बेनापूर इंटरनॅशनल पैलवान आहे. फार चांगली कुस्ती घेतलेली आहे पलूस ग्रामस्थांनी. सुजय तनपुरे, नाथा पवार बघण्यासारखी कुस्ती घेतली. त्यानंतर खाली मुलींच्या यावर्षी कुस्त्या घेतलेल्या आहेत. रिया भोसले कैलासवासी बापूसाहेब येसगुंडे कुस्ती संकुल पलूस विरुद्ध संस्कृतीमुळे बेडाग दिग्विजय कुस्ती संकुल बेडाग. अमृता रिसाळ मुरगुड आखाडा विरुद्ध प्रतीक्षा बागडे आष्टा. प्रेरणा पाटील देवराष्ट्रे विरुद्ध पल्लवी बागडे दिग्विजय कुस्ती संकुल बेडग. वैष्णवी सूर्यवंशी मुरगुड आखाडा, आसिन शेख किर्लोस्कर आखाडा किर्लोस्करवाडी. या कुस्ती मैदानचे संयोजक आहेत श्रावण सोमवार कुस्ती कमिटी पलूस, अध्यक्ष माननीय भरत भैया इनामदार, त्यांचे सगळे सहकारी. पलूस यात्रा कमिटी प्रत्येक वर्षी कुस्तीचं मैदान घेत आहेत. याही वर्षी फार चांगलं मैदान घेतलेलं आहे. श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी 2 सप्टेंबर 2024 दुपारी 2 वाजता मैदान चालू होणार आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. पलूस यात्रा कमिटी सगळ्यांना निमंत्रण देत आहे. आपण सर्वजण आपली कुस्ती युट्यूब चॅनल पाहत आहोत, जुन्या कुस्त्या पाहत आहोत. लवकरात लवकर तुम्हाला अजून काही जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहेत. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रादादा पाटील यांची कुस्ती तुम्हाला लवकर पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर पैलवान आबासू उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध महेंद्र देवकाते खवसपूरला सरावला होता, पंढरपूर जवळचा पैलवान. फार चांगली कुस्ती झालेली आहे बारामतीला. ती कुस्ती लवकरात लवकर तुम्हाला पाहायला मिळेल. आपली कुस्ती युट्यूब चॅनलला कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा हीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.